नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 23व्या पुष्पात मानवाधिकार व समाजसेवा क्षेत्रातील भारतरत्न पुरस्कार प्राप्त नेल्सन मंडेला, मानवतेचा योद्धा आणि स्वातंत्र्याचा शिल्पकार यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, नेल्सन मंडेला एक असे नाव जे केवळ दक्षिण आफ्रिकेतच नव्हे तर संपूर्ण जगात स्वातंत्र्य, समानता आणि शांततेचे प्रतीक बनले. वर्णद्वेषाच्या कट्टर अन्यायाविरुद्ध त्यांनी दिलेला लढा हा केवळ एका देशापुरता मर्यादित नव्हता, तर तो मानवतेच्या मुक्तीसाठीचा होता. संघर्षमय सुरुवात आणि लढ्याची ठिणगी. नेल्सन मंडेला यांचा जन्म 18 जुलै 1918 रोजी दक्षिण आफ्रिकेतील एका छोट्याशा गावी झाला. जन्मताच त्यांनी वर्णभेदाचा तीव्र परिणाम पाहिला. गोऱ्या लोकांचे शासन, कृष्णवर्णीयांवरील अत्याचार आणि मूलभूत हक्कांची पायमल्ली. मात्र शिक्षणाच्या जोरावर त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. 1940च्या दशकात ते आफ्रिकन नॅशनल काँग्रेस ANC या संघटनेत सक्रिय झाले आणि वर्णभेदाविरोधी आंदोलनाचे नेतृत्व करू लागले. सर्वांना समान हक्क मिळायला हवेत या विचाराने त्यांनी अहिंसात्मक आंदोलन सुरू केले. मात्र सरकारच्या दडपशाहीमुळे त्यांना भूमिगत जावे लागले. 1962 साली मंडेलांना देशद्रोहाच्या खोट्या आरोपाखाली अटक करण्यात आली आणि 27 वर्ष तुरुंगात डांबले गेले. पण या तुरुंगवासाने त्यांची जिद्द मावळली नाही. उलट त्यांनी तुरुंगातूनच क्रांतीचा आवाज बुलंद ठेवला. अखेर 11 फेब्रुवारी 1990 रोजी संपूर्ण जगाच्या दडपणामुळे त्यांची सुटका झाली. 1994मध्ये दक्षिण आफ्रिकेत पहिले लोकशाही निवडणुका झाल्या आणि नेल्सन मंडेला हे देशाचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बनले. मंडेलांच्या संघर्षाला आणि शांततेच्या कार्याला सलाम करून त्यांना 1993मध्ये नोबेल शांततेचा पारितोषिक देण्यात आले. 5 डिसेंबर 2013 रोजी मंडेलांचे निधन झाले. नेल्सन मंडेला हे केवळ नेते नव्हते, तर संघर्ष, संयम आणि परिवर्तनाचे जिवंत उदाहरण होते. त्यांचे जीवन हे संपूर्ण मानवजातीसाठी एक प्रेरणादायी दीपस्तंभ राहील. नेल्सन मंडेला हे केवळ दक्षिण आफ्रिकेपुरते सीमित नव्हते, तर त्यांचे जीवनकार्य संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी होते. भारतीय संस्कृती, महात्मा गांधीजींचे विचार आणि मानवी हक्कांसाठी त्यांनी दिलेल्या योगदानामुळे त्यांना 1990मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.